रामकृष्ण हरी. अध्यात्म आणि विज्ञान यांच्या समन्वयानं जगामध्ये शांतीचा संदेश देणारं एकमात्र विद्यापीठ ते म्हणजे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांनी साकारलेलं MIT हे विश्वविद्यापीठ. सरांच्याच संकल्पनेतून साकारलेली Vishwashanti केंद्र आळंदी, माईर्स MIT Pune आणि समस्त गावकरी मंडळ रामेश्वर आयोजित संत श्री गोपाळबुवा महाराज अखंड हरिनाम सप्ताह श्री रामकथेचा कार्यक्रम नुकताच पार पडला. तीच रामकथा आपल्या सर्वांसाठी आम्ही या चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहोत. गतजन्मात केलेल्या कर्मामुळं रामकथेतील प्रत्येक पात्राचा जन्म कसा झाला आणि त्याची कथा काय हे पाहूयात आजच्या श्रीरामकथेत. ही कथा सांगतायत हरिभक्तपरायण रामराव महाराज ढोक.
ब्रह्मदेव म्हणला, रावणा मीच मरतो, अमर कसं करू, दुसरं काही माग. मग बानर मनुज जाती दोई मारे, एक तर वानराकडून मरण नाहीतर नराकडून. ठीक आहे, तथास्तु. मग नंबर कुंभकर्णाचा, ते इंद्रपद मागणार होतो, पण सरस्वतीला प्रार्थना केली सर्वांनी. सरस्वतीने याच्या जिभेवर एवढं वजन टाकलं, याला इंद्रपद म्हणताच येईना, खूप ताकद लावायचं. काय पाहिजे, काय पाहिजे, काय? निद्रापद, जा झोप. मग सारद प्रेरी तासुमती फेरी, मागेशी निद मास षटकेरी, 6 महिन्याची. मग बिभीषण तेही मागेऊ भगवंत पद कमल अमल अनुराग. तिघाही भावानं खडतर तपश्चर्या केली. कुबेराचा खजाना लुटला रावणानं, नागकन्यांचं अपहरण केलं, लंकेमध्ये आपलं राज्य प्रस्थापित केलं. एक दिवस सगळ्या सेवकांना, जा रे ते ऋषीमुनी तपस्वी लंगोट्यावाले महात्मे भगव्या वेशवाले जटादाढी वाढलेले जे तपश्चर्या करतात ना, त्यांच्याकडून टॅक्स वसूल करा. टॅक्स. ऋषी मुनी लंगोट्यावाले तपस्वी साधून त्यांच्याकडे सेवक रावणाचे आले. आम्ही रावणाचे सेवक, टॅक्स वसुलीला आलो. टॅक्स? आमच्याकडे कशाबद्दलचा टॅक्स? अरे लंगोट्यावर टॅक्स आहे का रे सरकारचा? चंदनावर टॅक्स आहे का? रुद्राक्षाच्या माळेवर टॅक्स? मग अशा सरकारच्या राज्यात आम्ही साधू संत जिवंत राहायचं कशाला? मेलेलं बरं.
अशा राजाला आम्ही रक्त देणार, टॅक्स कशाचा? म्हणून आपल्या आपल्या अंगाचं थोडं रक्त काढलं एका माठामध्ये, तो माठ कापडानं बांधून उचलून दिला. त्या साधू संतांनी ऋषीमुनींनी सांगितलं, जा घेऊन टॅक्स, पण सांगा तुमच्या रावणाला, माठ सोडून बघितला मरून पडेल रावण. आणि जिथं आमच्या रक्ताचा माठ ठेवाल थेंब नाही पडायचा पावसाचा. आता केवढं झालं, ते आले रक्ताचा माठ घेऊन, या टॅक्स टॅक्स नाही, मरण आणलं, वैतागल्या लंगोट्या. ते म्हणले सोडून बघितला तर रावण मरून पडेल, जिथं हा माठ ठेवाल तिथे पाऊस नाही पडणार. बरं झालं मग का? अरे एकदा ब्रह्मसभेमध्ये राजा जनकाने मला हरवलं, ते शल्य बोचतंय पराजयाचं. आता एक उपाय सापडला त्याचा प्रजा त्रस्त करण्याचा. तुम्ही एक काम करा, या माठाच्या मागे शाप आहे ना, पाऊस पडणार नाही, हा त्याच्या नगरात रात्री 12 नंतर नेऊन पुरा मिथिलेत, म्हणजे पाऊस पडणार नाही, जनकाची प्रजा त्रस्त होईल, मला आनंद वाटेल. हे डोकं चालवलं आणि रात्री 12ला माठ नेऊन पुरला. परिणाम असा झाला, 2 वर्षे थेंब नाही पावसाचा, जनक त्रस्त झाले. शतानंदजीला बोलवून घेतलं, मीटिंग साधू संताची, निर्णय झाला, यज्ञात भवती पर्जन्यो, यज्ञाशिवाय पाऊस पडत नाही. यज्ञाकरता भूमी योगायोगा यांना तीच निवडली जिथे 2 वर्षापूर्वी माठ पुरला होता. भूमी नांगरून स्वच्छ करायची असते, नांगराचा मान राजाचा असतो. राजा जनकाच्या हातात नांगर, नांगरट चालू आहे. नांगरट चालू असताना नांगर अडल्या गेला. का अडला म्हणून थांबले सगळे, उपसून बाजूला काढला, तिथे खोदलं, एक लोखंडी पेटी सापडली. ती पेटी उघडली तर आत रेशमी वस्त्रामध्ये जगाची माय जानकी नाचून जय जयकार केला.
बोलिए सीता माता की जय.
आता सीता हे कोणत्याच ब्राह्मणानं ठेवलेलं नाव नाही बरं का ब्राह्मण काका. मग पहिली ती भूमिकन्या आहे, नंतर सीता आहे, मग जानकी आहे. तुम्हाला आनंद वाटेल, थोडं लक्ष द्या या शब्दाकडे. ती भूमीची कन्या, पण भूमीची कन्या बाहेर काढली कोणी? नांगराने. नांगराने नाही, नांगराच्या फाळाने शेटजी, फाळाने नाही, शेवटच्या टोकाने. हा संदर्भ इथे लागतो, कारण हिंदीमध्ये नांगराला हल म्हणतात, हल.
आणि नांगराच्या फाळ्याच्या टोकाला हिंदीमध्ये सीत म्हणतात. हल के अग्रभाग को सीत कहते हैं और सीत के द्वारा भूमि से बाहर निकली करके सीता, जनक जी ने बेटी मानी करके जानकी. संदर्भ लक्षात आला ना? पहिली भूमीची कन्या, पण भूमीची कन्या सीतेच्या द्वारा निघली म्हणून सीता झाली. जनकानं लेक मानली मग जानकी झाली. काही असंही म्हणतील रामाचा जन्म व्हायचाच आहे, सीतेचाच झाला. सीता वयानं मोठी असते रामापेक्षा. पत्नी कुठं पतीपेक्षा मोठी असते का रे? असते ना. कशाच्या आधारे बोलतो तो? आधार आहे ना. पुराणातला नाही, पुराणातला नाही व, पण काय अभिषेक भाऊपेक्षा आमची ऐश्वर्याताई मोठी आहे असं म्हणतात. अरे ते रामायण नका वेल्डिंग करू, असल कदाचित ते इथलं चाललंय. हा कथाक्रम आहे. जो विषय पुढे आला तो सांगून वक्त्याला पुढं जावं लागतं. याचा अर्थ सीता वयानं मोठी असं लावायचा नाही. तिथीपत्रामध्ये सीता 6 वर्षानं लहान आहे. रामचंद्राचं लग्न तेव्हा प्रभू 15चे, सीता 9ची. वर्ष पंचदशके भय भगवाना, 9 बरस की जग सिय जाना. लग्नानंतर अण्णा 12 वर्षे अयोध्येत होते भगवान. आल्या आल्या वनवासात नाही गेले. 15व्या वर्षी लग्न झालं, 12 वर्षे अयोध्येत थांबले. मग वनवासात निघाले तेव्हा 27चं वय होतं, तेव्हा सीतेचं 21 दिलं. वनवास पूर्ण झाल्यावर वापस आले, राम 41चा, सीता 35ची. हे तिथीपत्र वाचा की सारखा अभ्यास, 6चा फरक दिसेल तुम्हाला, है ना. वर्षे पंचदशके म्हणजे 15चा राम द्वादश वर्षे विलासी होतं, 12 वर्षे अयोध्येत, 15 आणि 12 27, निघाले वनवासात तेव्हा 27, वर्षे 27 के भय रघुनाथा, सीता 21ची. 13 वर्षाचा वनवास संपला, 27 न 13 40, 14 संपलं, येतात तेव्हा 41 पूर्ण व्हायला आलं होतं, सीता 35ची होती. बस आता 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 नका वेळ घालू. हां, आपलं पुढचं हे कोणाला शंका राहू नये म्हणून तिथीपत्र सांगितलं आपल्याला. याचा अर्थ पुढे क्रम आला तर म्हणून सांगून पुढे चाललो. राक्षस जातीचा सुळसुळाट झाला. राक्षस शब्द आल्याबरोबर पार्वती आईनं विचारलं, राक्षस हा आणि ते कसे असतात? सुळसुळाट झाला राक्षस जातीचा. पृथ्वीला वज सहन होईना अण्णा. पृथ्वी गायीचं रूप धारण करून आपल्या बापाकडे म्हणजे ब्रह्मदेवाकडे येऊन रडू लागली. वत्सरूपी पृथ्वी ब्रह्मया पासी जाय, नेत्री वाहे तोय सांगतसे. का रडतेस बेटा? बाबा बुडविला धर्म अधर्म झाला फार, सोसवेना भार मज आता मज. गाराणे सुरवर सांगो आले, बैठे सुर सब करही विचारा. मीटिंग घेतली देवतानी. कह पाय प्रभु करे पुकारा, पुर वैकुंठ जान कह कोई, कोई कह पय दिवस प्रभु सोई. काही म्हणाले क्षीरसागरात भगवान असतील, काही म्हणाले वैकुंठात असतील. त्या मीटिंगला शंकरजी होते. हरिव्यापक सर्वत्र समाना, उभं राहून भाषण केलं नाना महादेवाने. हरिव्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट होई मैं जाना. अरे सभी जगह भगवान है. अगर 5 बजने के पहले रामेश्वर में देखना है तो सब मिलकर प्रार्थना करो, प्रेम से प्रगट होई मैं जाना. आणि हा मुद्दा पटला सर्वांना आणि सर्व देवता प्रार्थनेला बसले. बरोबर जमतंय आता. अण्णा आपला मिलिटरीसारखा कार्यक्रम चालू आहे. ते फुलं वाटून देऊ आपण, अजून वेळ असली तरी. आणि फुलं वाटताना प्रत्येकाला द्यायची गरज नाही. 10-5च्या ग्रुपमध्ये मुठभर द्या, पुढे चला की ते एकमेकाला देतात. पार अर्ध फूल तोडू तोडू देतील मावल्या एकमेकीला, प्रसाद मात्र एकमेकीला देतील याची खात्री नाही.
श्री रामकथेच्या आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या कथेत. तोपर्यंत नमस्कार.
त्या आंधळ्या मायबापाला कावडीमध्ये बसून निघालेला श्रावण, एवढं प्रेम होतं अण्णा मायबापाचं. सायंकाळी तहान लागली पण रात्रीच्या 12पर्यंत सांगितलं नाही. विचार केला की लेकरू कुठं जाईल एवढ्या भयानक जंगलात पाण्याच्या शोधार्थ, पण पाण्या वाचून प्राण जाण्याची वेळ आली.